नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एका कलाकारावरती कोसळला आहे दुःखांचा डोंगर. मित्रांनो, अत्यंत वाईट बातमी आहे, एका कलाकाराचं दुःखद निधन झालेलं आहे. मित्रांनो, ही बातमी ऐकल्यानंतर सिनेसृष्टीमध्ये सध्या हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, कोण आहे तो कलाकार या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला बातमी संपूर्ण ऐकायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, Marathi असो किंवा हिंदी, कलाकार हा कलाकार असतो आणि शूटिंगसाठी कलाकार लोक खूप बिझी असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी हैदराबादमध्ये घडली अत्यंत विचित्र अशी घटना आणि वाईट अशी घटना. अपर्णा वाईर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मित्रांनो, शूटिंगच्या दरम्यान अपर्णा वाईर जे आहे त्या कारने चालल्या होत्या आणि त्याचमध्ये त्यांच्या कारचं नियंत्रण सुटलं आणि त्यांचा दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी हैदराबादमध्ये त्यांच्या सिरियल्स चालू होत्या आणि त्या सिरियल्सच्या शूटसाठी त्या बाहेर गेल्या होत्या आणि याचमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कार जी आहे ती जोरदार डिवायडरला धडकली आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अशी कमेंट करायला तुम्ही विसरू नका आणि अशाच बातम्यांकरता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.